सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
मी फक्त उमेदवारी अर्ज दाखल केला त्याबाबतच सांगेन. अधिक काय राजकीय प्रश्न असतील तर माझ्या नाचणी रोडच्या कार्यालयामध्ये आम्ही सगळेजण उपस्थित असणार आहोत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून ह्या तिन्ही चारही पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत एकत्रित येऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला आनंद आहे उमेदवारी अर्ज दाखल करत असताना की विजयाचा एक जो निर्धार मनामध्ये निर्माण केलेला आहे तो नक्की साकार होईल असं मला आनंद आहे.
साहेब, खरं तर मगाशी भाषण
धन्यवाद. नाही, मी बाकीचे राजकीय प्रश्न असतील तर ऑफिसमध्ये आहे.
राजकीय नाही, राजकीय नाही.
नाही, माळरानावरच्या त्या मला आनंद तर आहेच. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार म्हणून आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज Ratnagiri च्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्ये सादर केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच इंडिया आघाडीच्या सर्वच माननीय पदाधिकारी, माननीय नेते मंडळी हे उपस्थित होते आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मिरवणुकीने आलो. आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला. पण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना जो आनंद आहे त्या आनंदाचं रूपांतर विजय तर नक्की आहेच, पण विजय किमान 2.5 लाखाच्या मताधिक्यानेच मिळो हा निर्धार आजच्या या उपस्थितीमुळे मनामध्ये निर्माण झालेला आहे.
नाही, आत्ता तुम्ही उमेदवारी अर्ज भरलाय, पण प्रतिस्पर्धी अजूनही तुमच्या समोर दिसत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
काही चिंता करायची मला गरज नाही त्यांची. कोण यायचं त्यांनी यावं, नाचायचं त्यांनी नाचावं निवडणुकीमध्ये. ज्याने निवडणुकीला उभं राहण्याचं जे धारिष्ट करतील त्यांनी मनामध्ये पक्कं ठेवावं की आपल्याला 2.5 लाखांनी आपटायचं आहे.
आणि उदयनराजेंची पण उमेदवारी या ठिकाणी डिक्लेअर झालेली पाहायला मिळते, पण अजून Ratnagiri sindhudurg उदयनराजे.
कोण?
उदयनराजे यांची जाहीर झाली, पण Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघात अजून नाही.
11वी यादी, 11वी यादी झाली आहे भाजप.
<laughs> आमदार वैभव नाईक सांगतात त्याप्रमाणे 11व्या यादीमध्ये कदाचित त्यांचं नाव असेल किंवा नसेल, मला वाटतं कदाचित तिसराच उमेदवार येण्याची शक्यता सुद्धा आहे.
भाई, नवनीत राणा असं म्हणतात की कोणी मोदींची हवा आहे या फुग्यात कोणी राहू नये म्हणून, भ्रमात राहू नये म्हणून कोणी. असं नवनीत राणा म्हणतात 2019
कळलंय त्यांना.
पण खरं बोललंय ते, ईश्वर साक्ष शपथ घेऊन खऱ्या बोलल्या असतील असं मानायला काही हरकत नाही.
प्रचारात फिरताना कळलंय.
धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि